एकवीस फेब्रुवारीला आदरणीय पवार साहेब आंबेगावच्या दौऱ्यावर येत आहेत. संध्याकाळी साडेतीन वाजता मंचर या शहरामध्ये साहेबांची एक मोठी सभा होणार आहे. आज इथे देवदत्त भाऊ निकम तसंच बाळासाहेब असतील, धोंडीभाऊ असतील, स्वप्नील भाऊ गायकवाड, डॉक्टर हरीश, रविकांतजी वरपे, सूरज भाऊ, सर्व प्रमुख मान्यवर व तसंच सरपंच, सदस्य, सोसायटीचे सर्व चेअरमन, सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी इथे आले होते.
फोटो घ्यायचा आम्हाला काही
त्यांनी खूप चांगलं असं नियोजन एकवीस तारखेचं केलेलं आहे. खरं तर याच्या आधी पवार साहेब इथे येणार होते, पण दोनदा दोनदा सभा ती कॅन्सल झाली होती. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला इथं सभा घ्यायचीच म्हणून एकवीस तारखेला साहेब स्वतः इथे येत आहेत. इथे असणारे अनेक पदाधिकारी, शेतकरी, कष्टकरी साहेबांना अनेक वेळा भेटले, साहेबांना विनंती केली की काही करा पण इथं सभा घ्या. आता एकवीस तारखेची सभा ही मोठी होईल. इथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला विनंती केली की या सभेला जी लोकं येतील ती फक्त आणि फक्त आंबेगाव आणि शिरूरची जी बेचाळीस गावं आहेत तिथूनच येतील, बाकी पदाधिकारी दुसऱ्या तालुक्याचे असतीलच, पण ही सभा आमची आहे. इत-, इतक्या आपुलकीने, प्रेमाने इथं असणाऱ्या नागरिकांनी ही सभा घेतलेली आहे. त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला होईल असा विश्वास आहे. अनेक लोकांना धमकीचे फोन आले, जायचं नाही, तुम्हाला बँकेतून निधी मिळणार नाही, तुमच्या ग्रामपंचायतला निधी मिळणार नाही, ऊस तुमचा घेणार नाही, त्याच्याचबरोबर येत्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदला तुम्हाला संधी देणार नाही. या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा अनेक पदाधिकारी इथे आले. त्याच्यावरूनच कळतं इथली लोकं ही विचारावर आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करतात. त्यामुळे एकवीसची सभा खूप मोठी अशी सभा होईल असा विश्वास इथं आल्यानंतर, आढावा घेतल्यानंतर आम्हा सगळ्यांना वाटतं.
दादा, खरं तर तुम्ही एक मोठा आरोप करताय की कार्यकर्त्यांना घाबरवलं जाते, म्हणजे पवार साहेबांची सभा रोखण्याचा प्रयत्न केला जाणार आहे का?
आवाज आवाज देवदत्त.
असंच दिसतंय की तुम्ही जाऊ नका, सभा मोठी घेऊ नका, सभा मोठी होऊन देऊ नका. जर मग इथे असणाऱ्या, जसं मी मगाशी तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व सरपंच आणि सदस्यांना विचारलं की असं काय झालंय का, तर मला असं वाटतं की पंच्याण्णव टक्के लोकांनी हात वर केले, हो असं होतंय. त्याच्यावरनं समजून घ्या की काही लोक फक्त दाखवतायत की पवार साहेबांबरोबर बरोबर आम्ही विचाराने आहोत, पण सत्तेत तर दुसऱ्या बरोबर आहोत. आणि मग जेव्हा सभा व्हायची वेळ येते तेव्हा तुम्ही कार्यकर्त्यांना धमकावता,
लावलेले फ्लेक्स गावातले काही काही ठिकाणचे काढले जातात.
लावलेले फ्लेक्स काढले गेले. मग ह्याच्यावरनं आम्ही काय समजायचं की उगाचच लोकांमध्ये संभ्रम निर्माण व्हावा यासाठी काही नेते खोटं लोकांना सांगतायत. एकवीस तारखेला सभा होणार आणि इथे असणारे नागरिकच घेणार आणि उपस्थिती सुद्धा इथे असणाऱ्या स्वाभिमानी नागरिकांची मोठ्या प्रमाणात असेल असा विश्वास आम्हाला वाटतो.
खरं तर पवार साहेब आपल्या शिष्याला या मतदारसंघातून अ, कानमंत्र देणार आहे, मात्र तुम्ही भाषणात आता म्हणला की खूप काही बोलायचं आहे.
माझ्याबद्दल ते खूप काय बोलून गेले, मी तर साधा आमदार आहे आणि माझ्यावर जर खापर फोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला असेल त्याच्यावरनं समजून घ्या ते काय लेवलचा विचार करताय. आणि मग पवारसाहेब बोलतील ते बोलतील, साहेब काय बोलतील, त्यांचे अनुभव तर खूप मोठे आहेत, वेगवेगळे प्रसंग त्यांना तिथं माहिती आहेत. त्यामुळे एकवीस तारखेला साहेब काय बोलणार आज तरी मला सांगता येणार नाही. पण माझ्यावर जे काही ॲलिगेशन झालं होतं, माझ्या विरोधात ज्या काही गोष्टी बोलल्या होत्या त्या शंभर टक्के त्या दिवशी एकवीस तारखेला मी सांगेल असं या ठिकाणी नमूद करतो.
खरं तर सभा होतीये, ती होत असताना आजच आढळराव पाटलांना म्हाडाचं चेअरमन पद दिलं. तुम्ही आता बोलता नाही म्हटला की आता माझ्या घरातलाच उमेदवार इकडे येऊ शकतो, नक्की काय मग सुचवायचं?
असं नाही, इथे येत असताना मला कळालं जे माजी खासदार या भागातून झालेत आढळराव साहेब यांना म्हाडाचं चेअरमनचं पद तिथं मिळालं. लोकसभा इलेक्शनच्या आधी एखादं पद जेव्हा मिळतं तेव्हा ती व्यक्ती उमेदवार सहसा राहत नाही असं समज समजूत सगळ्या लोकांची आहे. काही दिवसांपूर्वी अजितदादांच्या घरातून काही लोक इथं देवदर्शनासाठी आणि या परिसरामध्ये येऊन गेले होते असं कळालं. त्याच्यातून मीडियामध्ये आणि लोकांमध्ये चर्चा कुठेतरी सुरू झाली की आता मावळ नाही तर आपण शिरूरमध्ये उभं राहावं, आणि त्या चर्चेचा एक भाग म्हणून कुठेतरी इथं मी फक्त नमूद केलं, ते होईलच असं मी बोलणार नाही, कारण का बारामतीतच अजून त्यांच्या कुटुंबातलं नाव कुठलंही जाहीर झालेलं नाही. जेव्हा हे दोन्ही जाहीर होतील तेव्हाच आपल्याला कळेल. पण आपल्याकडनं, साहेबांकडनं अमोल कोल्हे हेच उमेदवार राहणार आहेत आणि हेच पुढचे या भागातले खासदार असणार.
रोहित दादा त्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार?
जेव्हा मी आमदारकीला पूर्वी उभं राहायचो होतो त्याच्या आधीच या भागातून चर्चा होती मी खासदारीला उभं राहील, त्यावेळेस फक्त ती चर्चा होती, आता सुद्धा ती चर्चाच आहे. मी कर्जत जामखेडला सोडणार नाही, कारण कर्जत जामखेडने मला लढायला शिकवलं. तिथली लोक माझ्यावर प्रेम करतात, मी त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांच्यामुळे माझी ओळख या राज्यामध्ये झालेली आहे, देशामध्ये झालेली आहे. त्यामुळे मी आमदारकीच लढणार, पण जिथं कुठं आपल्या विचाराचे खासदार निवडून आणण्यासाठी कार्यकर्ता म्हणून काम करण्याची जरूरत लागेल तिथं मी नक्कीच या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांसारखं तिथं जाईल.
खरं तर मराठा आंदोलकांचा आपल्या सभेतच या ठिकाणी रोष होता. शिवनेरीवरती कुठल्याही नेत्याला येऊ देणार नाही अशी भावना एक आहे. असं असताना एक मराठा आमदार म्हणून तुमची पुढच्या काळातली भूमिका आणि त्यांना काय आश्वासन?
गेल्या वेळेस सुद्धा जेव्हा नागपूरला अधिवेशन झालं होतं त्याच्या आधी, त्या दिवशी आणि त्याच्यानंतर सुद्धा मराठा समाजाच्या युवांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. पण ज्या पद्धतीने सरकार वागतंय, ज्या पद्धतीने विविध समाजामध्ये वाद निर्माण केला जातोय, त्याच्यावरून एकच कुठेतरी अंदाज आपल्या सर्वांना येतोय की हा जो गोंधळ आहे, हा जो गुंता आहे, तो तसाच जर ठेवण्यात आला तर कदाचित त्याचा फायदा सत्तेत असणाऱ्या लोकांना लोकसभेला होईल. दोन समाजामध्ये वाद निर्माण झाला, राजकीय दृष्टिकोनातून तो फायदा सत्तेत असणाऱ्या भाजपला होईल असं काही लोकांचं मत आहे. त्यामुळे हा तिढा सुटावा असं आमचं प्रामाणिक मत आहे. पण सत्तेतल्या लोकांनी त्या बाबतीत पुढाकार घेतला पाहिजे. कालच तुम्ही बघितलं, धनगर समाजाचा जे आरक्षणाचा मुद्दा होता कोर्टातून तो काढण्यात आला नाही तर त्याला खालीच करण्यात आलं. खरं तर मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाज हे जे कुठले समाज आहेत, टिकणारं आरक्षण आपल्याला द्यायचं असेल ते फक्त आणि फक्त कालच्या ऑर्डरमध्ये तुम्ही वाचलं असेल ते केंद्र सरकारच देऊ शकतं. आपल्याला घटना दुरुस्ती केल्याशिवाय, प्रेसिडेंटची परवानगी असल्याशिवाय, पार्लमेंटचं सहकार्य असल्याशिवाय अशा पद्धतीने आरक्षण आपल्याला टिकणारं हे मिळू शकत नाही. वीस तारखेला ते म्हणत आहेत की टिकणारं देतील, टिकलं तर चांगलंच आहे, पण फक्त दिशाभूल करणारं आरक्षण ते देणार असेल आणि उद्या जाऊन त्यांचीच काही कार्य कार्यकर्ते जे पूर्वी कोर्टात जाऊन आरक्षण थांबवलं होतं भाजपचं, तसंच जर त्यांनी केलं तर अतिशय घातक अशी परिस्थिती येत्या काळामध्ये होऊ शकते. त्यामुळे सरकारने हे कुठे दक्षता घ्यावी. तुमच्याकडे ताकद आहे, केंद्रात तुमचं सरकार आहे, एकदा जाऊन मोदी साहेबांना तरी भेटा. मोदी साहेब इथे येतात, भाषणं करतात, निघून जातात. तर जे येत असतील तर जी गोष्ट पार्लमेंटमध्ये होऊ शकते, पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन टिकणारं आरक्षण हे आपल्याला मिळू शकतं, तर जाऊन एकदा बोलून तर बघा. आणि तेवढं धाडस आणि हिंमत या लोकांकडे आहे का येत्या काळामध्ये बघावं लागेल.
दादा, एकोणीस तारखेला शिवनेरीवर शिवजन्मोत्सव होतोय. पाच दिवसाचा हा सोहळा राज्य सरकार करतोय. मात्र याचं सगळं नियोजन मुंबई ठाण्यातून होते, स्थानिक पातळीवर कुठल्याही पद्धतीचं नियोजन नियोजन दिलं
स्थानिक आमदार खासदारांना अ, कार्यक्रम पत्रिकेत नाव नाही, हे सगळं नियोजन मुंबईतून होतं.
एकदा हा कार्यक्रम होऊन जाऊ द्या. तिथं कार्यक्रम जे घेतले जातात त्या कॉन्ट्रॅक्टरला कसं काम दिलं जातं, ते कॉन्ट्रॅक्टर कोणाच्या जवळचे आहेत, कोणाच्या परिचयाचे आहेत, त्यासाठी नेगोशिएशन झालं होतं का नव्हतं, त्याच्याच बरोबर त्याच्यासाठी इतरही चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्या घेतल्या गेल्या होत्या का नव्हत्या, लोकल लोकांना संधी दिली गेली होती का नव्हती, हे सगळं आपल्याला कार्यक्रमानंतर स्पष्ट होईल. त्याच्यावरूनच कुठंतरी एक आपल्याला कळेल की सगळा कंट्रोल कॉन्ट्रॅक्टरपासून तो कार्यक्रम होईपर्यंत हा कुठेतरी मंत्रालयातून केला जातो. खरं तर इथं असणारे जे आमदार आहेत, जे लोकसभेचे खासदार आहेत, त्यांना सुद्धा विश्वासात घ्यायची जरूरत असते. पण एकदा रिमोट कंट्रोलची सवय भाजपला लागल्यामुळे त्यांना असं वाटतं की सगळंच मंत्रालयातून होऊ शकतं. मग हे जर त्यांना वाटत असेल तर मग येत्या काळामध्ये निकाल सुद्धा सामान्य लोकांच्या हातामध्ये जे रिमोट कंट्रोल मताचं आहे ते लोकच या भाजपला तिथे असणाऱ्या सत्तेतल्या लोकांना निकाल दाखवतील असं आम्हाला वाटतं.
बारामतीमध्ये एकटं पाडलं जाईल असं कुठेतरी अजित पवारांनी वक्तव्य केलंय आणि भावनिक केलं जाईल. भावनिक केल्यानंतर कुठेतरी रोजीरोटीचा प्रश्न सुटणार आहे का, असं विधान अजित पवारांनी केलं.
कालच हे वक्तव्य करत असताना अजितदादांनीच लोकांना कुठेतरी भावनिक करण्याचा प्रयत्न केला. एका बाजूला तुम्ही म्हणतात तुमची लोक भावनिक करतील, दुसऱ्या बाजूला तुम्हीच जर लोकांना भावनिक करणार असाल आणि तुम्ही घेतलेला निर्णय जर कुटुंबातल्या लोकांनाच आवडला नसेल, तुमचे ठराविक जे चार लोक सोडली त्याच्यावरूनच समजून घ्या की बाहेरच्या लोकांना कसा तो आवडणार आहे. त्यामुळे कुटुंबच या बाबतीत तुमच्या या निर्णयाच्या बाबतीत तुमच्या बरोबर नसेल का नाही, या कुटुंबानेच बघितलेलं आहे की साहेबांनी तुमच्यावर किती प्रेम केलं, साहेबांनी तुम्हाला किती पदं दिली, साहेबांनी किती तुम्हाला ताकद दिली, हे सगळ्यांनीच आम्ही जवळून बघितलेलं आहे. आणि तुम्ही घेतलेला निर्णय हा व्यक्तिगत हिताचा असल्यामुळे स्वतःचा विचार करून तो तुम्ही निर्णय घेतला आणि साहेबांना तुम्ही तिथं पक्ष स्वतः बांधून सुद्धा बाजूला केलं. हे कुटुंबातल्याच लोकांना जर आवडलं नसेल तर सामान्य लोकांना किती आवडणार, हेच कुठंतरी दादांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी समजून घेतलं.
खरं तर मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे तो सदस्यांना वाचू दिला नाही, जबरदस्तीने सह्या घेतल्यात आणि सरकारला दिलेला अहवाल कोर्टात टिकणार नाही, राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य चंद्रलाल मेश्राम यांनी हा आरोप केला.
मी तुम्हाला सांगतोच आहे, यांना फक्त लोकसभेचं इलेक्शन काढायचं आहे. वीस तारखेला निर्णय घेतला जाईल.
सव्वीस तारखेला अधिवेशन होईल, त्याच्यानंतर आचारसंहिता लागेल. मग प्रचार करत असताना भाजप आणि मित्रपक्ष असा प्रचार करणार की आम्ही आरक्षण दिलं, पण ते आरक्षण तसंही ते टिकणार नाही. आणि जर न टिकणारं आरक्षण तुम्ही आज देऊन फक्त लोकसभा जर काढणार असाल तर हे कदापि लोकांना पटणार नाही, लोकांना हे आवडणार नाही, लोक हे सहन करणार नाही. त्यामुळे पन्नास टक्क्याच्या पुढे तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर एकच पर्याय आहे, केंद्रात जाऊन पार्लमेंटमध्ये तुम्हाला तिथं घटना दुरुस्ती करून घेणं आणि प्रेसिडेंटकडनं त्याच्यावर सही करून घेणं, हाच एक पर्याय आहे जो कोर्टाने सुद्धा काल सांगितला. त्यामुळे वीस तारखेला दुर्दैवाने या सरकारकडनं नाटक होऊ नये, लोकांच्या मुलांच्या भवितव्याचं नाटक आणि खेळ खंडोबा करू नये एवढंच मी विनंती करतो. आणि मराठा विरुद्ध ओबीसी फक्त लोकसभेसाठी करण्याचा प्रयत्न हा सत्तेतले लोक करत आहेत. एक जण एक समाज सांभाळण्यासारखं दाखवतोय, दुसरा जण दुसरा संभा-, समाज सांभाळण्यासारखं राहतोय आणि ह्या दोघांमध्ये फक्त वाद निर्माण केला जातोय. पण जो मोठा समाज आहे ज्याच्यामध्ये सगळे समाज येतात तो म्हणजे आमचा शेतकरी, बेरोजगार युवा, महिला, महाराष्ट्रातले बेरोजगार लोक, मुलं, युवा, विद्यार्थी ह्यांचे जे प्रश्न आहेत ते या वादामध्ये बाजूला राहत चाललेत. आज अन्नाचं आणि हाताला कामाची अडचण आहे आणि या वादामध्ये फक्त लोकसभेचे इलेक्शन काढतील. लोकसभेचे खासदार निवडून आल्यानंतर हे लोकांनाही विसरतील, सगळे देतील, पण लोक हुशार आहेत, लोक या सगळ्या खेळींकडे लक्ष देऊन आहेत आणि लोकांना माहिती आहे की यांनी जर नाटक केलं तर या लोकांना त्यांची त्यांची जागा तिथं दाखवून द्यायची.
वीस तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देऊ असं मुख्यमंत्री म्हणत आहेत. मात्र जो सगळ्या सोयऱ्यांच्या जी आरचा अधिसूचना काढली त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करणार की नाही या बा याबद्दल मात्र बोललं जात नाही.
आपल्याला वीस तारीख येऊन द्यावी लागेल. वीस तारखेमध्ये एकतर आम्हा सगळ्यांना बोलायचे, आम्ही आमची नावं देणार आहोत. एका दिवसामध्ये किती लोकांना बोलून दिलं जाईल हे आपल्याला बघावं लागेल. मुख्यमंत्री साहेब काय बोलतात, अजित दादा या बाबतीत काय बोलतात, त्याच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब बोलणार आहेत का नाही बोलणार हे बघावं लागेल. त्याच्याचबरोबर इतर जे सर्व नेते आहेत ते याबद्दल काय बोलतात हे सगळं बघितल्यानंतर त्याच्यामध्ये खरंच ते काय देणार आहेत, ते कायद्यात कसं टिकणार आहे हे सगळं कुठं ना कुठेतरी बघावं लागेल. कारण एक तुम्हाला सांगतो, जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीने हा निर्णय आरक्षण दिलं होतं तेव्हा हे जे गाढविणीचं दूध पिणारे नेते कोण सदावर्ते, त्यांनी कोर्टात जाऊन तिथं मराठा आरक्षण थांबवलं. त्यानंतर जेव्हा ओबीसीचं राजकीय आरक्षण अडचणीत आलं तर कोणामुळे अडचणीत आलं? बीजेपीचाच एक कार्यकर्ता जळगाव त्या भागातला हा कोर्टात गेला आणि त्यांनी ओबीसीचं राजकीय आरक्षण हे अडचणीत आलं. हे मी नाही म्हणत, हे भुजबळ साहेब त्यावेळेस बोलत होते. अजून सुद्धा ते आरक्षण सुटलं नाही. त्यामुळे भाजप आरक्षणाच्या विरोधात आहेत. वीस तारखेला काय होतं हे आपल्याला बघावं लागेल.
बोलो, ओके.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.